ॐ राम कृष्ण हरि.
नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत, तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. श्री ज्ञानेश्वर महाराजांच्या, स्वामी स्वरूपानंदांच्या श्रीचरणी नमस्कार करून, परमपूज्य श्री सद्गुरूंच्या श्रीचरणी दंडवत करून अकराव्या अध्यायातल्या एकशे अडतीसपासून पुढच्या अभंग चरणांचा विचार करणारा सहावा भाग आज आपण पाहूया. कालच्या भागात आपण पाहिलं तसं की अर्जुन भगवंतांना सांगतो की देवा, घेऊनी शपथ तुझ्या पायाचीच सांगतो मी साच उद्धरलो. की तुमच्या श्रीचरणांची शपथ घेऊनच सांगतो की माझा उद्धार झाला. देवांचं रूप कसं आहे तर त्यांचे नेत्र जे आहेत ते विशाल आहेत आणि ते कमळासमान आहेत. त्यांचं तेज कसं आहे तर कोटी सूर्यासम असा त्यांचं तेज आहे. आणि अशा भगवंतांनी वेगवेगळ्या प्राण्यांची उत्पत्ती कशी होते, ते विलयाला कसे जातात हे सांगितलं. अर्जुन म्हणतो, देवा तुम्ही प्रकृतीचं विवेचन केलं, पुरुषतत्व म्हणजे काय ते सांगितलं, प्रकृतीचा निरास करून पुरुषतत्व जे आहे त्याचा बोध तुम्ही केलात आणि हे सगळं करत असताना तुम्ही मला ते ज्ञान दिलं, ते कसं दिलं? अर्जुन म्हणतो, ज्याप्रमाणे पाणी आहे आणि पाण्यावरती शेवाळ साचलंय, त्या शेवाळावरचं शेवा वरचं जे शेवाळ आहे ते बाजूला केलं हाताने तर खालचं निर्मळ असं पाणी दिसतं. त्याप्रमाणे किंवा आकाशातले ढग बाजूला झाल्यानंतर सूर्यबिंब जस दिसतं तसं, किंवा चंदनाच्या झाडाला वेढा घालून बसलेला सर्प बाजूला झाल्यावर चंदन प्राप्त होतं तसं, तसं ज्ञानाआड जी प्रकृती येते तिला बाजूला करून तुम्ही ते निखळ ज्ञान मला दिलत. आणि म्हणून देवा तुम्ही इतकं मला दिलंय तरी मला असं वाटतं की मला जे हवं आहे ते मी तुमच्याकडे मागितलं पाहिजे. जसं म्हणाले देवा की किंवा तान्हे बाळे मानिला संकोच करावया साच स्तनपान, तरी निज प्राण रक्षावया जाण असे का साधन दुजे त्यासी. एखाद्या छोट्या मुलाने संकोच केला आणि स्तनपान करायचं नाही असं ठरवलं, त्याला संकोच वाटला, तर देवा त्याच्याकडे स्वतःचा सांभाळ करण्यासाठी, स्वतःचं रक्षण करण्यासाठी दुसरा काही उपाय आहे का?
तसं म्हणाले देवा आम्हाला तुमच्याशिवाय कोणी नाहीच आहे. एकशे अठ्ठावन्नाव्या अभंग चरणामध्ये त्यांनी असं म्हटलंय, जाणत असो काय आम्ही ठाव दुजा देवा अधोक्षजा तुझं विण. देवा तुमच्याशिवाय आम्हाला दुसरा ठाव कोणी आहे का? तुम तुमच्याशिवाय आम्ही दुसऱ्या कोणाकडे पाहिलं आहे का? आणि हे खरंच आहे. रामकृष्ण परमहंसांनी एक कथा अशी सांगितली आहे की ते म्हणतात की अर्जुन आणि श्रीकृष्ण रथातनं जात असताना भगवंतांनी वरती पाहिलं आणि म्हणाले, अरे केवढा मोठा पक्षी जातोय पहा. तर त्यावरती अर्जुनाने वरती पाहिलं आणि म्हणाला, हो देवा केवढा मोठा पक्षी आहे. थोडं पुढे गेल्यानंतर भगवंतांनी पुन्हा वरती पाहिलं आणि म्हणाले, अरे तो मला पक्षी वाटला पण तो ढग आहे. अर्जुनाने वरती पाहिलं आणि म्हणाला, हो देवा तो ढगच आहे, तो पक्षी नाही आहे. म्हणजे इथे परमहंसांना सांगायचं असं आहे की भगवंत जे सांगतात ते आणि तसंच अर्जुनाला दिसतंय, अर्जुन तेच पाहतोय. याला अनन्यता असं म्हणतात. अनन्य म्हणजे नाही अन्य. समर्थांनी त्याची व्याख्या केली आणि ती अनन्यता अर्जुनाकडे आहे. अर्जुन म्हणून सांगतो की तुमच्याशिवाय कोणी नाही, आणि जर तुमच्याशिवाय कोणी नाही तर मग भीड बाळगण्याची काही गरजच नाही ना. म्हणून या आता न धरिता भीड बोलावे उघड आवड येते. म्हणून आता मी काही भीड धरत नाही आणि मला जे हवंय ते मी उघडपणे बोलावं असं म्हणतो. त्याच्यावरती देव काय म्हणतात? स्वामी स्वरूपानंद सांगतात, तव बोल झणी म्हणे देव. तेव्हा देव म्हणतात, आता मग लवकर बोल ना, एवढी प्रस्तावना कशाला, आता लवकर काय ते सांग. आणि त्याप्रमाणे मग आता पार्थ भगवंतांना आपलं म्हणणं सांगतो. भगवंत म्हणतात, देवा तुम्ही आपल्या विभूती मला सांगितल्यात आणि ते सांगितल्यानंतर माझी प्रतीतीची दृष्टी ही शांत झाली. आणि <clears throat> देवा हे सगळं पाहत असताना मला हे लक्षात आलं <clears throat> की ते तुझे केवळ स्वरूप जे मूळ जेथोनी सकळ घेसी रूपे, हे सगळं तुझंच मूळ रूप आहे आणि तूच वेगवेगळी रूपं घेतलेली आहेस. तू द्विभुज म्हणजे दोन हात असलेला होतोस, चतुर्भुज होतोस आणि काय करतोस तर देवांचं कार्य करतोस. इथे देवांसाठी निर्जर असा शब्दप्रयोग आलाय, म्हणजे ज्यांना वार्धक्य नाही ते ते भगवंत. मुळात भगवंता तुम्ही क्षीरसागरात शेषशाही आहात, पण तरीसुद्धा मत्स्य, कूर्म, वराह, नारसिंह आदी अवतार तुम्ही धारण करता. आणि तुमचं वर्णन कोण कोण करतं तर म्हणाले अंतरी रिघोन ध्याती योगी वृंदे, की योगीजन तुमचं ध्यान करतात आणि सर्वोपनिषदे गाती जया.
सर्व उपनिषद तुमचंच गान करतात, तुमचीच स्तुती करतात. जया स्वरूपाते सनकादी मुनी राहती देवोनी प्रेम मिठी. त्या स्वरूपाला सनकादी जे ऋषीमुनी आहेत ते मिठी मारून राहतात. मिठी मारून राहतात याचा अर्थ त्याच अनुसंधानामध्ये ते राहिलेले असतात. तेची देखावया झाले जगन्नाथा माझे चित्त आता उतावीळ. ते जे तुमचं स्वरूप आहे की ज्याचं वर्णन सर्वोपनिषदांनी सर्व उपनिषदांनी केलं आहे, ज्यांचं ध्यान योगींनी केलं आहे, ज्यां ज्यांच्या अनुसंधानामध्ये सनकादी ऋषीमुनी राहतात, ते रूप पाहायला मी उत्सुक झालो आहे. तेव्हा देवा मी माझं म्हणणं मांडलं, तुम्ही तुम्ही माझा दूर करोनी संकोच, मज लोभे साच विचारिले, तरी हीच एक तीव्र इच्छा मनी असे बाळगोनी राहिलो मी. की ते तुझे एक विश्वरूप थोर दृष्टीसी गोचर व्हावे माझ्या. की देवा तुम्ही मला सांगितलं की निसंकोचपणे विचार, म्हणून मी अगदी मोकळेपणाने ते विचारलं. माझ्या मनात ही एवढीच एक इच्छा आहे की तुमचं जे रूप आहे ते माझ्या डोळ्यांना दिसावं. अर्जुन हेही देवांना अगदी प्रामाणिकपणाने सांगतो की देवा ते विश्वरूप पाहण्याची पात्रता माझ्याकडे आहे का हे मला माहिती नाही. हं. असे माझ्या ठाई योग्यता साचार किंवा अधिकार नसे माझा, आपुले आपण काहीच हे नेणे नेणसी का म्हणे देव जरी. माझं मला काही हे माहीत नाही आणि तू काही असं म्हणू नको मला माहिती नाही म्हणून. कारण शेवटी देवा तुम्ही जेव्हा देता ना त्यावेळेला तुम्ही पात्र आणि अपात्र हा विचार तुम्ही करतच नाही, तुम्ही कृपावंत आहात. कसं आहे की जे काही द्यायचं असतं ते देताना तो योग्य आहे की नाही हे पाहूनच द्यावं लागतं. जसं गणपती अथर्वशीर्षाच्या फलश्रुतीमध्ये अशिष्याय न देयम असं म्हटलंय. आता इथे अशिष्य म्हणजे कुठली पात्रता, तर आपण जे सांगतो ते त्याला नीट कळलं पाहिजे एक, आणि दुसरं त्याचा विनियोग त्याने योग्य त्या पद्धतीने योग्य त्या कारणाने केला पाहिजे. नाहीतर काय आहे की सुरी असते आणि ती सुरी फळं कापायलाही वापरता येते, ऑपरेशन करतानाही वापरता येते आणि दुसऱ्याला संपवतानाही वापरता येते. मग ती कोणाच्या हातात द्यायची? सुरी कधी कुठे आणि कशी चालवावी याचा विवेक जागृत आहे त्याच्याच हातात द्यायला हवी ना, भलत्याच्या हातात दिली तर काय होईल? तसा भाग इथे अपेक्षित आहे की देवा मी पात्र असेन तर तुम्ही मला दाखवा, हं? नाहीतर ते कसं होईल म्हणाले की वायाची सुस्वर गावनिया गाणे तेणे सुख देणे बधिरासी. एखाद्याला कानाने ऐकू येत नाही आणि त्याच्यासमोर जर गाणंच ठेवलं तर उपयोग काय आहे? कितीही सुस्वर गायलं तरी त्याला काय उपयोग आहे का?
चातकासाठी मेघवर्षा ही अतिशय महत्त्वाची आहे, कारण तेच पाणी तो पितो. पण ही मेघवृष्टी खडकावर झाली तर ती फुकट गेली असं म्हणायला नको का? किंवा चकोराला चंद्राचं चांदणं, चंद्रामृत हे अतिशय महत्त्वाचं आहे, ते त्याचं खाद्य आहे, पण सर्वांना ते आहे का? कारण ते चंद्रामृत ग्रहण करण्याची युक्ती, ती हातोटी सगळ्यांकडे आहे का? तर नाही. तसं देवा की माझी पात्रता नसेल तर याचा मला काही उपयोग होईल असं नाही, असं म्हणता येईल, पण मला देवा तुमचं औदार्य माहिती आहे, तुम्ही कसे आहात. कैसे तुझे थोर औदार्य स्वतंत्र देता पात्रा पात्र पाहसीना. तू पात्र किंवा अपात्र असं काही पाहतच नाहीस, कारण तुझं औदार्यच इतकं आहे. अनंत हस्ते कमलावराने देता किती घेशील दो कराने, असं जे म्हटलंय त्याप्रमाणेच तुझं ते औदार्य आहे. तू ते पात्र आहे का, योग्य आहे का, अयोग्य आहे का, असं काही न पाहता ते देऊन टाकतोस. उदाहरणार्थ कैवल्या एवढी वस्तू जी पावन, मोक्ष ही केवढी मोठी वस्तू आहे, करीसी ती दान वैऱ्यासीही, ती वैऱ्याला सुद्धा तू देतोस. जसं पाजोनिया तुझं विषस्तन पान हरूप आहे प्राण पुतनाजी, की तुला स्तनपानाच्या मिशाने जवळ घेऊन विष पाजून मारण्याचा प्रयत्न करणारी ती पुतना, तिजं तुवा दिले सायुज्याचे दान ऋषींच्या समान सनकादी. जे सनकादी ऋषींना दिलं सायुज्याचं दान, ते दान पुतनेला दिलं. किंवा राजसूय यज्ञ केला धर्मराजे, तेथे ऋषी राजे पातले जे. धर्मराजाने राजसूय यज्ञ केला, अनेक राजे ऋषी आले, पण त्यांच्यासमोर शिशुपालाने तुझा अपमान केला. शिशुपालाचा वध तू केलास, पण त्याला दिलंस काय? दिले तया जागा स्वस्वरूपी, त्याला स्वस्वरूपाच्या ठिकाणी जागा दिलीस. उत्तानपाद राजाचा मुलगा ध्रुव याला म्हणाले तू काय दिलंस? तर त्याला अढळपद दिलंस. चंद्रसूर्याहून भले दिले स्थान विश्वामाजी. अंती नारायण, अजामेळ नावाचा एक पापी, त्याच्या मुलाचं नाव नारायण, मरताना त्याने मुलाला हाक मारली नारायण म्हणून, पण त्याच्या मुखामध्ये भगवंतांचं नाम आलं म्हणून त्यालासुद्धा तुम्ही मुक्त केलात. अजामेळ पापी वदे पुत्रकामे तया मुक्ती नारायणाचे निनामे, हे जे समर्थांनी मनाच्या श्लोकात म्हटलंय तेच इथे आहे की अंती नारायण नाम उच्चारून करी पाचारण पुत्रा लागी, ऐसा अजामेळ संसारी आसक्त तरी ही तो मुक्त केला तुवा.
बरं, एवढंच नाही तर भृगु ऋषींनी तुझ्या वक्षस्थळावरती लात मारली. आता खरं तर भगवंतांच्यावर लत्ताप्रहार करणं हा केवढा मोठा अपमान आहे, पण तेही तू सहन केलंस. इतकंच नाही तर ते श्रीवत्सलांछन तू अजून मिरवतोयस. शंखासूर हा तुझा वैरी, पण त्याला सुद्धा तू तुझ्या हातामध्ये बाळगतोयस. हातामध्ये भगवंतांचा जो शंख आहे तो शंख हा त्या शंखासुराचं शरीर आहे. अपकार्यासीही तुझा उपकार होसी तू उदार अपात्री. ज्यांनी तुझ्यावरती अपकार केला त्यांच्यावरती सुद्धा हे भगवंता तुम्ही उपकार केलेत आणि अपात्रांनाही तुम्ही ते दान देऊन झालात. अहो, त्रिपाद भूमीचं दान घेऊन बळीचा द्वारपाल म्हणून तुम्ही उभे राहिलात. त्या गणिकेने तुमची भक्ती केली, तुमची गुणकीर्ती ऐकली. आता ऐकली म्हणजे काय केलं, त्या गणिकेने तिच्या पोपटाला शिकवलं रामनाम आणि ते ऐकता ऐकता तिचा आणि त्या पोपटाचा उद्धार झाला. नाही का? जो मगाशी मी म मनाच्या श्लोकाच्या पहिल्या दोन ओळी उद्धृत केल्या ना, त्याच्यातच पुढच्या दोन ओळी अशा आहेत. अजामेळ पापी वदे पुत्रकामे तया मुक्ती नारायणाचे नामे, शुका कारणे कुंटिणी रामवाणी मुखे बोलिता ख्याती झाली पुराणी. तोच भाग, तोच दाखला इथे माऊलींनी आपल्याला दिलेला दिसतो. दोनशे एकोणीसावं चरण फार गोड आहे. स्वामी म्हणतात, ऐसे अल्प स्वल्प पाहुणे निमित्त करीसी तू मुक्त एकाएकी. छोटं छोटं निमित्त तुम्ही पाहता आणि त्या निमित्ताने तुम्ही त्या जीवाला याच्यातून मुक्त करता. तो तू कृपावंत उदार दयाळ काय वाळीशील मजलागी. असे तुम्ही जे उदार कृपावंत आहात ते तुम्ही माझा थोडाच अवेर करणार आहात. <clears throat> तुम्ही काय कराल तर तुम्ही मला सुद्धा जे हवं आहे ते देणारच आहात. आणि म्हणून विश्वरूप देखा देखा देखण्यासाठी, पाहण्यासाठी परिविश्वरूप देखावया थोर योग्यता साचार द्या देई मज. म्हणून देवा तुम्ही काय करा तर तुम्ही मला पहिल्यांदा त्यासाठी पात्र करा आणि पात्र करून मला ते विश्वरूप दाखवा. ही प्रार्थना अर्जुनाने केली. अर्जुनाच्या प्रार्थनेतला आणखीन काही भाग आणि नंतर भगवंत त्याला जे काही सांगतात ते, या सगळ्याचं चिंतन आपण पुढच्या भागामध्ये करूया. ओम राम कृष्ण हरी.